Ahilyanagar शहरामध्ये काल झालेल्या तणावपूर्ण वातावरणानंतर आज MIMचे जे अध्यक्ष आहेत असदुद्दीन ओवेसी यांची सभा अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. परंतु काल रात्रीपासून कालच्या घटनेनंतर ओवेसींच्या सभेला परवानगी मिळणार की नाही अशी साशंकता निर्माण झालेली होती. काल रात्री असेल की आज सकाळपासूनच जे आहे ते बैठकीसाठी असेल किंवा सभेची जी परवानगी आहे त्यासाठी मिळणार की नाही मिळणार अशी सगळी चर्चा जी आहे नगर शहरामध्ये सुरू होती. परंतु काल रात्री झालेल्या आयजींच्या मीटिंगनंतर तसेच प्रशासनाच्या सगळ्या मीटिंगांनंतर आत्ता जे आहे ते पोलीस प्रशासनाने जे आहे ओवेसींच्या सभेसाठी परवानगी दिलेली आहे. काही अटी आणि शर्ती या सगळ्या सभेसाठी दिलेल्या आहेत. त्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहूनच जी सभा आहे ती सभा घेण्याची परवानगी त्यांना देण्यात आलेली आहे. या सभेमध्ये भडकाऊ भाषण असेल, त्याचबरोबर जे धार्मिक मुद्दा असेल यावर भाषण न करण्याबाबतचं जे देखील शर्ती जे आहे पोलीस प्रशासनाकडून टाकण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सभेच्या ठिकाणी बसण्यासाठी पुरेशी बैठक व्यवस्था असेल, पार्किंग व्यवस्था असेल, एंट्री आणि एक्झिट पॉईंट असतील, त्याचबरोबर जे मान्यवर येणार आहेत त्यांच्या जे ताफे आहेत त्यासोबत त्यांचे वाहनाची पार्किंग असेल, त्यांच्या एंट्री आणि एक्झिटचे जे काही पॉईंट्स असतील या सगळ्यांची जे आहे अटी आणि शर्ती, त्याचबरोबर या सगळ्यांचं नियोजन केल्यानंतरच जे आहे पोलीस प्रशासनाने जे आहे ओवेसींची जी सभा आहे त्या सभेला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता संध्याकाळची जी ओवेसींची सभा आहे ती सभा होणार यामध्ये आता काही शंका राहिलेली नाही आहे. त्यामुळे आता येत्या संध्याकाळी 7च्या सभेनंतर ओवेसी आता काय बोलतात याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे. त्याच दरम्यान ओवेसींना एक नोटीस देखील देणार असल्याचं पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी सांगितलेलं आहे की भडकाऊ भाषण असेल किंवा बेताल वक्तव्य असेल असे कोणतेही वक्तव्य ओवेसींकडून होऊ नये असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
काल एकूण कालच्या घटनेमध्ये 4 गुन्हे नोंद झालेले आहेत. एक तर तो सुरुवातीला सकाळचा जो रांगोळीचा गुन्हा दाखल झाला त्यामध्ये 2 ॲक्युज्ड आहेत, त्यापैकी एक रासकर म्हणून जे ॲक्युज्ड आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यानंतर एक दुसरा जो गुन्हा आहे ज्याच्यामध्ये एका हिंदू व्यक्तीनं तक्रार केलेली होती की काही मुस्लिम लोकांनी त्यांना कोतवालीच्या त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. तर तो चावी बनवायला आलेला होता आणि त्या ठिकाणी तो घटना घडलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक मुस्लिम व्यक्तीला जे आहे तर ते अरेस्ट केलेली आहे. त्यानंतर जो रायटचा गुन्हा दाखल झाला ज्याच्यामध्ये एक लाठीचार्ज झालेला आहे, तर त्या ठिकाणी एकूण 39 लोकांची नावं आहेत FIRमध्ये आणि साधारणतः आणखी 100 ते 150 लोक असे या पद्धतीनं तो तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये सरकारी नोकरावरती हमला आणि पब्लिक प्रॉपर्टीला नुकसान अशा पद्धतीचा गुन्हा नोंद झालेला आहे. आणि त्यामध्ये आतापर्यंत 29 लोकांना जे आहे ते अरेस्ट केलेले आहेत, 3 जे आहेत तर त्यामध्ये एक आणखी प्लस 3 मायनर आहेत.
अशा पद्धतीने एक एकंदरीत कारवाई काल झालेली आहे.
एकूण किती सर अटकेत आहेत, किती जणांना ताब्यात घेतले चौकशीसाठी?
नाही, आता एक्झॅक्ट जे आहे तर तो काल रात्रीपर्यंत हा आकडा आहे. 29 जे आहेत ते अरेस्टेड आहेत आणि 3 लोक जे आहेत तर ते मायनर असल्यामुळे त्यांची जी काही ज्युवेनाईल जस्टिसप्रमाणे त्यांची कारवाई सुरू आहे. म्हणजे 29 + 3 असे साधारणतः 32 लोकांच्यावरती आपण कारवाई केलेली असं म्हणता येईल. बाकी FIRमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांची 39 नावं आहेत आणि प्लस इतर अननोन की जे नंतर आपण CCTV बघून वगैरे आपण निष्पन्न करणार आहोत.
ओवेसी यांच्या सभेला परवानगी दिलेली आहे आणि कुठल्या अटी आणि शर्ती त्यामध्ये असतील?
एकतर आज खासदार असदुद्दीन ओवेसी यांची अहिल्यानगर या ठिकाणी सभा आहे. त्या सभेला परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या सभेसाठी अटी शर्ती घालून ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पण सर्व करणार आहोत. पूर्वीचे जे काही रेकॉर्ड आहेत त्यांनी जे ते वक्तव्य करतात तर त्या संबंधामध्ये आम्ही त्यांना काही म्हणजे त्यामध्ये नोटीसमध्ये पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जे एक धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांनी करू नये अशा पद्धतीच्या ज्या काही कंडिशन्स त्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत.
सर, काय नेमकी अटी शर्ती असणार आहेत, काय सूचना आहेत सभेच्या संदर्भात किंवा जे लोक जमतील त्यासाठी काही आपण वेगळे काही सांगितले का कोड ऑफ कंडक्ट वगैरे?
नाही, एकतर काय की सभा जी आहे ती मुकुंदनगर भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी एक पटांगण आहे त्या ठिकाणी जे सभेच्यासाठी आपण ज्या म्हणजे नेहमीच्या ज्या सूचना असतात त्याच एक सूचना आहेत, ऑर्गनायझरसाठी सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः म्हणजे काय की बसण्याची व्यवस्था असेल किंवा जे त्यांना काही आम्ही म्हणजे एक रोड्स आहेत की म्हणजे जे पब्लिक कुठल्या रोडनी येणार, कुठल्या रोडनी परत एक्झिट होणार किंवा पार्किंग त्यांनी कुठं करायला पाहिजे, जो रिटर्निंग क्राऊड आहे तर तो कुठल्या मार्गाने जाईल याबद्दलच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यासोबतच म्हणजे काय की ध्वनी प्रदूषणासंबंधामध्ये पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत की ते सुद्धा जे आहे तर जे लिमिट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये ते राहील याच्याबद्दल पण आम्ही त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत.
गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.